nagrajmanjule यांच्यासोबत पुन्हा एकदा काम करतो असं म्हणूयात आपण, कारण अ, पहिल्या sairat या चित्रपटाच्या वेळेस कोणती त्यांनी सांगितलेली गोष्ट जी तू या चित्रपटापर्यंत तुझ्यामध्ये घडून आणलेले बदल असतील किंवा ती गोष्ट आजही तू त्या गोष्टीची काळजी घेतोस अभिनय क्षेत्रात किंवा या इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना, जी पहिल्याच चित्रपटात अ, nagrajmanjule यांनी सांगितली असेल?
मला वाटतं ओव्हरऑल सगळंच म्हणता येईल, कारण हे जग माझ्यासाठी खूप नवीन आहे. हे अण्णांनी मला जग दाखवलेलं आहे. काय माझा आणि या जगाचा काही फरक म्हणजे संबंध नाही आहे काहीच. माझं जग खूप वेगळं होतं, खूप साधं होतं. एक मिडल क्लास फॅमिलीतून आलेलो आहे मी, तसंच होतं माझं. पण आत्ता हे दाखवत आहे त्यांनी, हा रस्ता त्यांनी दाखवला आहे, कसं चालायचं शिकवत आहेत. सो मी प्रयत्न करतो त्या वाटेने चालेल, नीट चालेल. आणि सांगत असतात नेहमी की ॲज अन ॲक्टर तू काय काम करू शकतो, कसं काम करू शकतो, चांगला ॲक्टर कसा घडतो, कसं काम केल्यावर तुला लोकांना तू आवडशील, किंवा इवन लोकांमध्ये असल्यावर पण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, लोकांना कसं बोललं पाहिजे, या सगळ्या गोष्टी ते खूप समजवतात. म्हणजे रोज रोज काही ना काही त्यांच्याकडून शिकायला मिळतं. म्हणजे ते पर्सनलचं झालं, इत एवढं पर्सनल की मला अगदी ते कपडे कसे घालायचे हे सांगतात की तू असं नाही कपडे घाल, असे कपडे घाल, तू असं चांगला दिसतो, असं नाही चांगला दिसत. सो एवढं पर्सनल डिस्कशन होतं. म्हणजे माझा काही काम असो, मला कुठलीही अडचण असो, पहिला फोन अण्णांना असतो माझा. म्हणजे काही अडचण असली तरी अण्णा असं असं प्रॉब्लेम झाला आहे, असं असं आहे, काय केलं पाहिजे, अशी फिल्म आली आहे, काय करू. सो हे सगळे ते खूप मोठे गायडन्स आहेत माझे.